आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. श्री बंकेश्वर मंदिर येथे श्रावण समाप्तीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. जत तालुक्यातील सर्व ब्रह्मवृंदांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, श्री दत्तात्रय पुरोहित यांचे आवाहन. जत येथे जागृत म्हणून ओळखले जाणाऱ्या व मोठ्या इतिहासाची पार्श्वभूमी असणाऱ्या श्री बंकेश्वर देवस्थान जत येथे जत ब्राह्मण सभेच्या वतीने दरवर्षी श्रावण समाप्तीचा सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे या वर्षीही शनिवार दिनांक 23 रोजी श्रावणातील अमावस्या येणार असून सदर दिवशी श्रावण मास समाप्तीचा कार्यक्रम जत ब्राह्मण सभेच्या वतीने आयोजित केला आहे. यात श्री बंकेश्वर देवास सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत संततधार रुद्राभिषेक, सायंकाळी 6 ते 7 पालखी उत्सव व नगर प्रदक्षिणा, सायंकाळी 7:15 वाजता देवास महानैवेद्य व महाआरतीने श्रावण मासाची समाप्ती केली जाणार आहे. 7:30 ते 8:30 महाप्रसादाचे आयोजन केले असून सर्व ब्रह्मवृंद व शिवभक्तांनी उत्साही सहभाग नोंदवावा असे आवाहन श्री दत्ता पुरोहित यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले. ऐकूया त्यांचे धार्मिक आवाहन त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी दत्तात्रय पुरोहित, राहणार जत. सालाबादप्रमाणे श्री बंकेश्वर मंदिराचा श्रावण समाप्ती हा रुद्राभिषेकाचा कार्यक्रम गेले 5 वर्षे झालं आम्ही करतोय. हे यंदाचं 5वं वर्ष आहे. सर्व जतमधील शिवभक्त मिळून आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय. उद्याच्या श्रावण अमावस्या शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण समाप्तीचा कार्यक्रम आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आयोजित केला आहे. दर 3 तासाच्या पाळ्या असतील. त्या पाळीमध्ये सर्व ब्राह्मण समाजातील सर्व व्यक्ती इथं येऊन सेवा करतील आणि संध्याकाळी नगर प्रदक्षिणा होईल, पालखी सेवा, त्यानंतर महाप्रसाद, आरती हा सगळा कार्यक्रम उद्याच्याला शनिवारी होणार आहे. तरी सर्व जतमधील शिवभक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.